पैलवान, अं, तर आपली ओळख करून द्या.
तर म नमस्कार, माझं नाव पैलवान चैतन्य किशोर ननावरे, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
आपण आता चालूला प्रॅक्टिस कुठल्या तालमीत करताय?
आत्ता सध्याला बारामती कुस्ती केंद्रावर आहे, भारत मधने तिथे असतात.
वस्तादा भारत मदने यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करताय.
हो.
तर अं, तुमचा शेड्यूल काय असतो आता?
अ, सकाळचं एक चार वाजता प्रॅक्टिस चालू होते, चार ते एक सात वाजेपर्यंत. त्याच्यानंतर दिवसभर अ, म्हणजे कॉलेज पण चालू आहे आता आणि संध्याकाळी चार वाजता प्रॅक्टिस चालू होते सहा वाजेपर्यंत.
डाएट वगैरे काय करता आपण?
डाईटमध्ये थंड आहे, केळीचा ज्यूस, परत चिकूचा ज्यूस, अंडी वगैरे चालू आहे.
असं शेड्यूल चालू आहे आपलं म्हणायचं रोजचं.
हां. हं.
अं, आणि डब्याची सोय किंवा घरून ही काय येते का म्हणजे?
मग आता अ, बारामतीमध्ये फ्लॅटमध्ये फ्लॅटवरतीच असतो, तिथं आई असते आमची तिथं. कॉलेज पण चालू आहे, त्याच्यामुळं मम्मी असते आणि स्वयंपाक वगैरे घरीच असतो फ्लॅटवरती, डबे मेस वगैरे नाही काय.
आपल्याला मेडल बिडल कुठलं?
आता मेडल म्हणजे अ, स्पर्धेतलं मेडल नाही आहे, पण अ, मैदानामध्ये चांगल्या मोठ्या कुस्त्या झालेल्या आहेत.
कोणा सांगा आपल्या कुस्ती झाली?
कुस्ती आता अ, नाव नाही एवढं लक्षात येत नाव.
कुस्ती कितीपर्यंत लागते आता आपली?
आता एक हजार रुपये बाराशे रुपयेपर्यंत कुस्ती लागते.
बरं, धन्यवाद.
Thank you.